काय होतं त्याचं माप?
माप काय मोजलं नाही, बैल दुशात घेतला आपण.
हा. बर.
त्यावेळेसच बैलाचं पुढं माप भरपूर मोठं होईल असं सतीश अण्णाच्या म्हणण्यातनं आलतं, शिरसू अण्णांच्या बी म्हणण्यातनं आलं, संभानांनी सांगितलं होतं.
बर. हा.
त्या पद्धतीने बैल गिरीबंडी शहरातले क्षेत्रातले जे एक नंबरला चालतात सदांना डांगे, सदांना येऊन गेले.
हा. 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 हा.
बैल मागितला त्यांनी पण नाही दिला. आपण बैल द्यायचा नाही, बैल कडेपर्यंत घरीच राहणार.
नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि सध्या आपण राळेरास वैराग या ठिकाणी, म्हणजे वैरागच्या जवळ असलेलं एक राळेरास त्या अभिदादा शेरखाने यांच्या दावणीला आहोत आता सध्या. आणि त्यांच्या दावणीचा एक जातीवंत मोठ्या मापाचा सिद्धापूर खाणीचा एक वळ आहे सध्या आपण पाहतोय. सध्या आताच्या म्हणजे या बैलाची पैदास सध्याच्या घडीला सर्वात टॉप म्हणजे पडत आहे, म्हणजे मोठ्या मापाची पडत आहे. आणि सध्या अभिदादा शेरखाने यांच्याकडनं आपण राळेरासच्या सर्जा बद्दल आपण माहिती घेणार आहोत. दादा नमस्ते, आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे खिलार साम्राज्य चॅनलवरती.
नमस्कार, तुमचं पण इथं वेळात वेळ काढून आल्याबद्दल मनापासून आभार.
हा, आता सध्या काय वय आहे सांगा आपल्या बैलाचे?
विचारा बैल आता सायदाती झाला.
बर.
हा, सायदाती आता बरा एक जवळपास आम्ही विचार करतो इतके दिवस सायदाती कसा राहिला बैल.
आणि हा.
जवळपास एक 7-8 महिने झालं बैल सायदातीच आहे.
बर.
पुढचं दात काय लावलं नाही तो बैलांना अजून.
बर बर.
हा,
आणि कुठून घेतलेलं काय असं पूर्ण ह्याची आपल्या चॅनलला पूर्ण माहिती द्यायची.
आता बैल आपल्याला घेऊन दिला सतीशांना होनराव आणि आपले शिरसाना तिकोंडीचे, त्यांनी बैल पारखून घेऊन दिला आपल्याला.
हा. हा.
बैल आपण घेतला संभानाना गरंडी गोनेवाडी यांच्याकडून घेतला.
बर.
बैल घेतल्यानंतर आपण बऱ्याच ठिकाणाहून माहिती काढली आणि आता पूर्ण बैलाचे लहानपणीचे व्हिडिओ फोटो सगळे आपल्याकडे आलेत बघा.
हा. हा.
तर बैल वाटबऱ्यात जन्मला आपा शिंदे म्हणून एक वस्ती आहे त्यांची.
बर. हा.
त्या वस्तीवर आम्ही मागच्या गेल्या आठवड्यात जाऊन आलो, बैलाची आई बघून आलो, बैलाच्या बापाची माहिती काढली.
हा. हा. हा.
बैलाच्या बापाची माहिती पूर्णपणे त्यांनी आम्हाला दिली.
हा.
आता बैलाचा जो बाप होता म्हणजे आम्हाला शंका जी होती की बाबा घेरडीचे चंदू वगैरे त्यांचा चॅम्पियन झालेला बैल जो होता छब्या, दोन ठिकाणी चॅम्पियन झालता.
हम्म. हा. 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 हा.
त्या बैलाच्या पोटचा म्हणून समजलं होतं.
हा.
गाईच्या मालका ह्याच्या सर्जाच्या आईच्या मालकाकडे गेल्यानंतर ते पूर्णपणे खात्री झाली तिथल्याच बैलाचा आहे म्हणून.
हा. हा. हा.
फक्त आता चंदुनानाकडे जाऊन त्यांच्या वहीला त्या गाईच्या मालकाचं नाव बघून कुठला बैल भरला होता ही बघून सगळं आम्ही खात्री करून सांगतो तुम्हाला, 100% खात्री.
बर. सगळी पूर्ण 100% खात्री केलेली. आणि आता सध्याच्या घडीला पैदासबद्दल बोलायचं बद्दल सांगायचं गेलं तर तुमचं जे काही इंस्टाग्राम पेज आहे त्याच्यावर आपण पैदासीचं तुमचं फोटो व्हिडिओ बघतोय बरं का.
होय, बरोबर आहे.
एकदम मोठ्या मापाची व चांगली जातीवंत जी वासरं एक नंबर वासरं पडलीत.
वासर लय मोठी वासरं जोरात फुल मापाची वासरं पडतात.
बर.
होय,
आणि सध्या काय आता किती गाई लावल्या आतापर्यंत आपल्या?
950 पर्यंत गेला बैल. आता लवकरच 1000चा आकडा ओलांडतोय बैल.
हा.
होय,
बर.
आता सध्याच्या घडीला याचं वर्णन काय कराल की म्हणजे काय बैल बाबा एवढा मोठ्या मापाचा म्हणजे कसं काय तुम्ही आल्यावर आल्या आल्या माप घ्या, काय होतं त्याचं माप?
नाही, बैलाचं माप काय मोजलं नाही.
हा.
बैल दुसऱ्यात घेतला आपण त्यावेळेसच बैलाचं पुढं माप भरपूर मोठं होईल असं सतीश अण्णाच्या म्हणण्यातनं आलतं, शिरसू अण्णांच्या बी म्हणण्यातनं आलं, संभानांनी सांगितलं होतं.
बर. बर. हा.
त्या पद्धतीनं बैल घडला.
हा. बर.
आपण पण त्याला भरपूर वेळ दिला, बैल चांगला घडला, त्याची पैदास पण चांगली पडली बैलाची.
हा. बर बर.
होय,
आता सध्याच्या घडीला एक नामांकित किंवा असे कुठं वासरं आपल्याला म्हणजे ह्या बैलाची पैदास बघायला मिळेल काय असं?
भरपूर ठिकाणी पडलेत वासरं.
हा. आता म्हणजे कोणतं गाव असं सांगू शकता, कुठनं कुठनं काय कसं काय?
नरखेडमध्ये वासरं आहेत, अनगर भागात आहेत, बार्शी भागात, धाराशिव भागात वासरं पडलेले आहेत.
हा. हा. बर.
हा, तुळजापूर भागात वासरं चांगले आहेत, माढा भागात, माढ्यात सुद्धा 2-3 कारवडे चांगल्या पडलेल्या आहेत.
आणि हा.
त्या ते वळू मालक आहेत शरद पवार म्हणून शिंदेवाडीचे, त्यांच्याकडे आहे.
बर.
आपले दोस्त आहेत निखिल कदम दादा म्हणून, त्यांच्याकडे आहे वासरू, चांगले पडलेत वासरू.
बर. आता सध्याच्या घडीला आपल्या ह्या बैलाची वासरं म्हणजे किती किमतीला विकली गेलीत काय असं त्याबद्दल जरा सांगा.
निखिल दादा कदम जे आहेत, डॉक्टर निखिल कदम, त्यांची कारवड सर्जेच्या पुढची 1.5 लाख रुपयाला मागितली होती, पण दादाने दिली नाही कारवड.
हा. हा. बर. काय वय वय काय होतं कालवडीचं?
8 ते 9 महिन्याची कारवड होती.
बर बर.
होय,
आता ह्याचं सकाळपासनं म्हणजे काय असतंय, कसं काय खुराक बिराक असं काय?
खुराक एकच टाइम रात्रीचा खुराक चारतो आम्ही.
बर. एक टाइम का द्यावा असं काय म्हणजे काय पहिल्यापासनं?
वैरण पण खाल्ली पाहिजे, नुसत्या खुराकावर बी काय उपयोग आहे बैलाचा, वैरण पण बैलांना फुल खाल्ली पाहिजे.
बर बर. आणि सध्या आता म्हणजे आपल्या एक परवाच काय तर तुम्ही आपलं व्हॉट्सअपला काय तर स्टेटस ठेवलेलं की मागणी कोणतर घातले आपल्या बैलाला, तर त्या म्हणजे काय?
त्याच्यामुळे एकच टाइम खुराक. तिरबंडी शहरातले क्षेत्रातले जे एक नंबरला चालतात सदांना डांगे, सदांना येऊन गेले, बैल मागितला त्यांनी पण नाही दिला.
हा. हा. हा.
आपण बैल द्यायचा नाही, बैल कडेपर्यंत घरीच राहणार आपल्या.
आपल्या घरीच.
होय होय, घरी राहणार कडेपर्यंत.
बर. आता सध्याच्या घडीला कुठून कुठून काय ह्याला म्हणजे ह्याला देखील लांब पहिल्यापासून?
काही नांदेडवरून, लातूर भागातनं, नांदेडमधनं काही, पुन्हा पुण्यात येतात आपले दादा काळुके दादा, हा त्यांच्या येतात गाई.
हा. मयूर शेट काळोखे त्यांच्याकडनं बी?
हा, मयूर शेठ काळुके.
हा.
मंगळवेढा भागातनं आरळीतनं गाई आली. जुने वळू मालक आहेत लक्ष्मण माने म्हणून, त्या पारखी माणसानं गाय भरून नेली.
हा. हा हा.
अक्कलकोट भागातनं गाय येते.
अक्कलकोट भाग.
होय,
आता सध्याच्या घडीला आपल्या दावणीला ह्या बैलाच काय आहे का?
कारवड आहे की आपल्याकडे एक टॉपची कारवड आहे.
बर.
खोंड 2 झालती दोन्ही गायींना, विकली खोंड आपण 8 महिन्याची विकली, जवळपास एक 75,000च्या आसपास विकली.
हा. बर बर.
8 महिन्याची वासर होती दोन्ही बी.
हा.
आणि आता कालवड आहे एक आपल्याकडे.
बर बर. आता तुम्ही म्हणजे बैलासारखं बैलाजवळ तुम्हीच असताय बरं का, कसं म्हणजे ह्याला हँडल कसं केलं हो आणल्यावर कसं काय?
होय होय,
सिद्धापूर खाणीचं ही गरम रक्ताचं आहे, कसं हँडल केलं?
बैल आणल्यावर 15 दिवस बैलांना आडवा वागू दिला नाही आपल्याला.
बर.
बैल आडवा यायचा, तुंबायचा, हात लावू दिला नाही जास्त.
हा. हा.
काय जनावर शेवटी हात लावल्यानंतर, हाताळल्यानंतर, काळजी घेतल्यानंतर हातावर येतं.
हा. बर बर.
तसा बैल हातावर घेतला आपण.
मार काय का जास्त कसं काय?
वेळेनुसार वागतो बैल. आता कसा शांत आहे, आता खाजवायला लागल्यावर बैल शांतच आहे.
हा.
गायवर लागताना तापटपणा करणार, गायवरनं माघारी येताना तापटपणाच करणार.
हा हा.
शहाणा बारकी किती बी गाय बारकी उद्या व्यवस्थित लावणार.
हा. हा हा.
हा, मोठ्या गायला पण व्यवस्थित, किती बी माप किती बी मोठं येऊ द्या, किती बी बारकं, बैल दम खात नाही अजिबात, व्यवस्थित लागणार गायींना दोन.
हा. हा हा हा.
हा, असं.
आता सध्याच्या घडीला वासरांची विक्री मगाशी मी तुम्हाला विचारलेलं, तर कितीपर्यंत झाले तुम्ही जरा एक थोडक्यात सांगा की.
वासर विक्रीला बऱ्याच ठिकाणी, शर्यतीला पण काही वासर गेलेत.
बर बर. शर्यतीसाठी सुद्धा?
गेलेत की वासर.
हा हा.
हा, पण आपल्याला त्यांची माहिती लोकांनी दिली नाही.
हा.
बऱ्याच ठिकाणी एक 3-4 ठिकाणी तर वासरं गेलेत शर्यतीला.
बर बर.
पुण्यात घाटात 2-3 ठिकाणी पळतायत.
हा.
घाटात 3 ठिकाणी आणि इकडं वाघिरेत म्हणून, वाघिरे म्हणून गाव आहे कराडजवळ, तिथे एक खोंड आपल्या सर्जाचा पळतो, इथनं मानेगाव, थोरले मानेगाव मधून गेलेला आहे.
हा. बर बर.
त्याचा लहानपणीचा फोटो आपल्याकडे, पण सध्याचा त्याचा काय फोटो आपल्याकडे नाही. सगळी हा चौकशी सगळी टोटल माहिती काढून तुमच्या चॅनलला देऊ की आपण.
पण पळतंय चांगलं. बर. आणि सर्जाच्या आईबद्दल जरा सांगा. तुम्ही म्हणलं होतं की सर्जाची आई खूप गरम रक्ताची आहे, म्हणजे ती काय
सर्जाची आई आम्ही बघून आलो, गरम रक्ताची म्हणजे अंगाला हातच लावू देणार नाही का. त्या तुमच्या व्हिडिओतून आपण दाखवू आता. ही गरम रक्ताची गाय एकदम, तिची धारच त्या मालकानं आता 7 इथं झाली, ती धार कधी काढलीच नाही त्या मालकानं.
हा. हा.
त्याच्याकडे जवळजवळ 22-23 जर्शी आहे त्या.
हा.
त्याच्यात उगं शो म्हणून त्यांनी गाय सांभाळलेली आहे घरी असावी म्हणून, पण लय जातीवंत गाय एक नंबर, मस्त गाय एक नंबर.
जातीवंत आहे. आता सध्या आपलं तुमच्या अमृत कॅटल फील्ड बद्दल म्हणजे जी काय तुम्ही चालू केले त्याबद्दल म्हणजे काय सांगू शकताय?
अमृत कॅटल फीड आपण दुधाळ गायींसाठी चालू केलेलं आहे, दुधाळ गाय आणि म्हशींसाठी.
बर. हा.
टॉपचे रिझल्ट चांगले येतात त्याचे.
हा.
लांब लांब डिलिव्हरी इंदापूर भागात, मंगळवेढा, सांगोला, त्यानंतर आमचा बार्शी तालुक्याचा भाग, मोहोळ तालुक्याचा पूर्ण भाग, तुळजापूर, धाराशिव, इकडे बार्शीच्या पलीकडला संपूर्ण भागात आपला आता कॅटल फीड चाललंय, म्हणजे पशुखाद्य दुधाचा सुग्रास आहे.
हा. हा. बर बर. ते कसं काय म्हणजे शेतकरी बांधवांना काय सांगाल त्याबद्दल?
नाही, स्वतः रिझल्ट आधी घ्यायचं शेतकऱ्यांनी.
हा.
एक एक पोता आधी तुम्ही वापरून बघा.
हा.
हा, की बाबा तुमच्या फॅटमध्ये डिग्री म्हणजे SNF मध्ये आणि दुधामध्ये किती प्रमाणात वाढ होती, त्याच्यानंतर पुन्हा ठरवा.
हा. बर. आपलं पूर्ण नाव आणि गाव, पूर्ण पत्ता सांगा आपल्याला चॅनलला.
माझं नाव अभिषेक बिभीषण शेरखाने, मुक्काम पोस्ट राळेरास, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा की. हा.
9096635340.
अजून एकदा सांगा.
9096635340.
धन्यवाद बरं का आपल्या चॅनलला तुम्ही वेळ दिला आणि
धन्यवाद दादा, तुम्ही पण वेळात वेळ काढून आला आमच्याकडे, व्हिडिओ काढले, मुलाखत घेतली, बैलाची माहिती सर्वत्र तुम्ही पोचवत आहात, त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
हा. हा. धन्यवाद दादा, आपल्या चॅनलला तुम्ही माहिती दिल्याबद्दल आभारी आहे.
धन्यवाद. जरा.